मनोज जरांगे पाटील हे नाव उभ्या महाराष्ट्रभर चर्चेमध्ये असतं. एखाद्या नेत्याला लाजेल असे त्यांच्या मागं पब्लिक आणि त्यांचा ताफा असतो. मनोज जरांगे पाटील जिथे जातात तिथे त्यांच्या मागं समाज हा मोठ्या ताकदीने उभा राहतो. मनोज जरांगे पाटील हे मोठ्या मोठ्या नेत्यांना देखील गार करून सोडून देतात. मनोज जरांगे पाटील कुठलाही विषय असो तो क्लोज करतात. मग महादेव मुंडे हत्या प्रकरण असो, त्यांच्या संतोष देशमुख हत्या प्रकरण असो, यांच्या पाठीमागे त्यांनी खंबीरपणे साथ दिली. आणि कालची गोष्ट म्हणजे संपदा मुंडे हत्या प्रकरणात त्यांची थेट फॅमिली मनोज जरांगे पाटलांच्या भेटीला गेली. कारण मनोज जरांगे पाटील हे इमानदारीने काम करणारे नेते म्हणून ओळखले जात आहेत. मराठा आरक्षणाचा प्रश्न त्यांनी निकाल आणि मराठ्यांच्या सपोर्टने आरक्षण मिळवून दिलं, ही एक मोठी गोष्ट आहे, हेच आपल्याला दिसून देखील आलं असेल. परंतु काल एक बातमी, आज एक बातमी आली, मनोज जरांगे पाटलांची एक बड्या नेत्यांकडून सुपारी दिली आहे. मनोज जरांगे पाटलांना मारण्याचा कट रचला गेला असा जालना पोलीस यांच्याकडे एक तक्रार आली आणि जालना पोलीस सध्या त्याचा शोध घेत आहेत.
मारण्याचा कट रचण्यात आलेला आणि तो कट देखील बीडमध्ये रचण्यात असल्याचं देखील समोर आलेला आहे. तो बीडचाच एक बडा नेता असल्याची माहिती साम टीव्हीला सूत्रांनी दिलेली आहे. मात्र या प्रकरणावर
मनोज जरांगे पाटलांना नेमकं मारणार कोण आहे हाच सध्या महाराष्ट्रामध्ये मोठा प्रश्न आहे. मनोज जरांगे पाटील आणि यांचा सध्या वाढता प्रभाव हेच काही लोकांना पावत नाही का, हा देखील मोठा प्रश्न पडतोय. परंतु मनोज जरांगे पाटलांची हत्या नेमका याच्यामध्ये कोणता बडा नेता आहे हेच उभ्या महाराष्ट्राला देखील कळालं पाहिजे. नेमकं मनोज जरांगे पाटील आणि इतर वाद सध्या कोणाचाच नसून परंतु ऐनवेळी निवडणुकीच्या टायमाला अशी गोष्ट बाहेर येणं हे कितीपत योग्य आहे, अशी सध्या महाराष्ट्रभर चर्चा सुरू होत आहे. मंडळी, नेमकं तुमची यावरती काय प्रतिक्रिया आहे? कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि हा बडा नेता कोण आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की जरूर व्यक्त व्हा.